जय शिवराय मित्रांनो, काल भव्य दिव्य कोळेकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान पार पडले. मित्रांनो, या कोळेच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो दादा सरगर यांचा सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर मित्रांनो, कालच्या या कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. मित्रांनो, कालच्या या कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला सेमी क्रमांक आठमध्ये पराभव स्वीकारावा लागला होता. मित्रांनो, या सेमी क्रमांक आठमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्याच लढतीमध्ये खडकवासलाकरांचा संघर्षयोद्धा बुलेट आणि बलमा यांनी बाजी मारली आणि त्यामुळेच थोडक्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा या सेमी क्रमांक आठमध्ये पराभव झाला. तर मित्रांनो, काल तुम्ही पाहिला असाल, बकासूर आपल्याला गट क्रमांक बारामध्ये पळताना पाहायला मिळाला. मित्रांनो, बकासूरच्या गटामध्ये देखील काटाकीर लढत झाली होती, मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने सुंदररित्या ओव्हरटेक केलं होतं आणि मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये देखील आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शेवटपर्यंत लढला. बकासूरने तोंडावरती खूप जबरदस्तरित्या स्पीड घेतला होता, पण मित्रांनो, बकासूरला थोडी साथ मिळाली नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक आठमध्ये बकासूरला पराभव स्वीकारावा लागला. तर मित्रांनो, काल आपण पाहिलं असेल, बकासूर हरला पण शेवटपर्यंत लढला. कारण मित्रांनो, ज्याप्रमाणे बकासूरचा जुना पळ असायचा त्याप्रमाणेच काल बकासूरचा पुन्हा एकदा कमबॅक आपल्याला पाहायला मिळाला. कारण मित्रांनो, ज्याप्रमाणे बकासूर तोंडावरती निकाल घेत असतो तोच जोश काल आपल्याला बकासूरच्या पळ्यामध्ये पाहायला मिळाला. कारण मित्रांनो, तोंडावरती बकासूरला खूप जबरदस्तरित्या गॅस लागला होता, पण मित्रांनो, थोडक्यासाठी बकासूरला थोडी साथ कमी पडली आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पराभव स्वीकारावा लागला. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण मित्रांनो, ज्याप्रमाणे बकासूर काल आपल्याला ज्या स्पीडने पळताना पाहायला मिळाला ते पाहता नक्कीच आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण मित्रांनो, बकासूर आत्ता पूर्णपणे रिकवर झाला आहे आणि मित्रांनो, जुन्या पळ्यामध्ये बकासूर पुन्हा एकदा पळताना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.